आभाळाची नित नवलाई मातीमध्ये उगवून येते. जगण्यामधले नाते अवखळ श्वासासंगे तरंग होते. अंगणातली ऊन सावली पसरत जाते आयुष्यावर नव्या कोवळ्या पानांसाठी. झाडामध्ये हिरवी थरथर दारावरती दिवस उभा अंधाराचा उपसून गाळ सावरताना कधी ढळताना पदरामध्ये आलं आभाळ, पदरामध्ये आलं आभाळ.
ए लाला, काय झालं रे?
नाही रे, पण खरंय वहिनीचं.
काय?
वहिनी जे काही करायची ना त्याच्यावर तिची श्रद्धा होती, आणि मी जे काही करतो त्याचं फळ मला नक्की मिळणार हा तिचा विश्वास होता. जेव्हापासून घर सोडलं ना तेव्हापासून तिची ही श्रद्धा आणि विश्वास खूप आठवण होते.
अरे एवढी आठवण येते तर मग फोन कर ना.
अरे तेच तर जमत नाही ना.
का?
अरे त्यांना उगाच मस्का मारतोय असं वाटतं.
आधी कधी केला होतास फोन?
हा, गेला होता दादाच्या वाढदिवसाला.
मग?
मग काय, त्यांनी शुभेच्छा स्वीकारल्या
हो ना.
आणि वरती लेक्चर पण दिलं.
काय
एवढा घराबाहेर पडलायस, काहीतरी कर. एवढा आयटीत घर सोडून चाललायस, काहीतरी करूनच परत.
थोडक्यात काय, घरी यायची घाई करू नकोस असंच ना?
हा,
हे काय, तुम्ही आमच्या रूम मध्ये काय करताय?
अरे तुम्ही कोणी नव्हतात म्हणून येऊन बसलो.
अच्छा,
आणि हे काय, आज खरेदी सप्ताहाचा शेवटचा दिवस होता वाटतं.
का रे, असं का रे विचारतोस?
नाही नाही, हे काय दोन चार सात आठ, नाही नाही पाचच आहेत. पाच पाच पिशव्या घेऊन निघालीस कुठे?
अरे बाबा, दिल्ली आग्रा टूरवर चाललेत मॅडम.
पण सीमा, चपलांची खरेदी करू नकोस हं. तेवढी मात्र बाकी ठेव, कारण आग्र्याला जर गेलीस तर तिकडे चपला मस्त आणि स्वस्त मिळतात.
खरंच?
हो, मग मी काय खोटं बोलतोय?
पण जाऊ दे,
चपला घेतल्यास की काय इथेच?
घ्यायला कशाला पाहिजे, घरातच मिळतात ना फुकट, घरचा आहेर म्हणून.
सीमा, तू उगाच ताणून धरते असं.
मग आई कशी बोलली मला? आणि तुझी संध्या मामी?
काय संध्या मामीचं काय? ती काय बोलली? ती तुझी पण मामीच आहे.
हो रे.
पण तू मामीवर का वैतागतेस?
अरे काही नाही, काल ती कॉलेजपाशी भेटली होती आणि मी अगदी उत्साहाने तिला मामी मामी करत गेले तर ती
तर काय काय केलं मामीनी?
काही नाही, लेक्चर द्यायला सुरुवात केली. म्हणाले आईबाबांवर रागवू नकोस, तुझे आईबाबा म्हणजे देव माणसं आहेत. ती देव माणसं तर मी काय हडळ आहे?
लाला, दिवसेंदिवस हे प्रकरण फारच बिनसत चाललंय.
पदरामध्ये आलं आभाळ.
काय कसा काय चाललाय अभ्यास?
अहो हा प्रश्न तुम्ही रेखाला काय विचारताय, सीमाला विचारायला हवा.
हो का?
<laughs> अहो तिची टूर जाणार आहे नऊ तारखेला आणि ती आत्तापासूनच ताजमहालच्या पायरीवर जाऊन बसली.
हम्म. पण तिथं पायरीवर बसायला परवानगी नाही म्हणे.
अहो तिला काय करायची कुणाची परवानगी, गरज नाही तिला कसली.
आई, मला वाटतं तू ना जरा जास्तच चिडतेस सीमावर.
हां काही नाही ग, जास्त नाही की कमी नाही, आणि तिला त्यांनी काही फरक पडत नाही.
काय आहे कुठे शेंडे फळ?
प्रज्ञाचं डोकं खात आहे.
का?
तिला म्हणे तिचा स्वेटर हवाय.
अगं पण तिचा स्वेटर होता ना, गेल्या वर्षीचा नवीन घेतला होता बाराशे रुपयांचा.
ए तू सगळ्याच्या किमती लक्षात ठेवत जाऊ नकोस ग. मग असं वाटतं तुला सगळे हिशोब लक्षात ठेवतेस तू. आत्ता काय मुद्दा महत्वाचा आहे? स्वेटर. प्रज्ञाकडे स्वेटर आहे, सीमाकडे स्वेटर आहे. प्रज्ञाचा स्वेटर जास्त महागडा आहे का?
अहो नाही हो,
मग तरी तो तिला हवाय.
बाबा, प्रज्ञाचा स्वेटर म्हणे तिच्या आत्ताच्या ड्रेसवर परफेक्ट मॅचिंग आहे म्हणून.
कठीण आहे.
खरंच कठीण आहे हो.
हो हीच कशी हो अशी झाली?
नानांचे शब्द आठवतात का? नाना काय म्हणाले होते? मागल्या पिढीतले काही गुण किंवा अवगुण पुढच्या पिढीत उतरतात.
मागच्या पिढीतले आत्ता मला काही कळलं नाही.
आता तुला समजून सांगायचं ना तर नाहक मला माझ्या आईची बदनामी करायला लागेल.
जाऊ दे होतो विषय. आईना जाऊन आता सोळा वर्ष झाली, आता कशाला अशा पद्धतीने त्यांना आठवायचं? रेखा बसून काय राहिलीस? उद्या कॉलेजला नाही जायचं तुला?
हो
हो, आणि तुम्ही का असे बसलाय?
अरे काय झालं काय तुला? एका क्षणापूर्वी आपण तिघ जण इथं असे कम्फर्टेबल बसलेलो होतो, आता तुला अचानक जाग आली तर आमच्यावर काय करवात तेच?
अहो तसं नाही आहे हो, तसं बिलकुल नाही आहे. पण तुम्ही असं चिडताय का?
आई, चल मी आता झोपते.
अगं ए, हे बघ, डोक्यावर पहिलं तेल घाल, केस बघ कसे कोरडे झालेत ते.
हो ग.
हे हो ग नाही आणि नाही ग नाही, आत्ताच्या आत्ता घाल, नाहीतर उद्या सकाळी मी घालेन डोक्यावर तेल.
ए मला उद्या कॉलेजला जायचंय.
अगं म्हणून काय झालं? चालेल, तशीच कॉलेजला गेलीस तर काही हरकत नाही.
हे बघ आई, मी कॉलेजवरनं आले ना की भरपूर तेल लाव, ओके? आता मी जाऊन झोपते. Good night. Good night बाबा.
गुड नाईट रेखा बेटा. प्रज्ञाला पण सांग good night.
Good night.
Have sweet dreams.
अहो काय झालं?
काय नाही ग.
काही नाही कसं? मग तुम्ही असं एका क्षणात चिडलात का? माझं काही चुकलं का?
छे ग
मग मनात काही वेगळे विचार?
जयू, एका क्षणात मला माझं बालपण आठवलं. बालपणी माझा जाम कोंडमारा व्हायचा आईमुळे. वातावरण सतत असं घरातलं धुमसत असायचं ग. आणि नाना किती फुंकर घालणार ग, तेवढं पुरेसं पडायचं नाही. कित्येकदा रात्र रात्र मी आणि नानांनी जागून काढली आहे. नुसतं आड्याकडे पाहत बसायचो. तेव्हाच मी ठरवलं की मी माझ्या मुलांवर अशी वेळ येऊ देणार नाही. मी त्यांना त्यांच्या मनासारखं वागू देईन, अगदी प्रसंगी त्यांचं चुकत असलं तरी सुद्धा.
जाऊ द्या हे सगळं. हे बघा, आपल्या सीमाच्याच बाबतीत असं होतंय ना, आपली बाकीची तीन मुलं बघा. अरे हो, रंगाशी बोलणार होतात ना तुम्ही?
हां, रंगाने आपल्याला महिनाभर थांबायला सांगितलं ना, मग आपण थांबायचं.
हो.
त्याने दिलेली मुदत संपायला अजून चार दिवस बाकी आहेत, थांबायचं. बघू चार दिवसात काय करतो ते, नाही तर मग आहेच.
ए भोळ्या शंकरा, आवड तुला केळ्याची, वेगवेगळ्या फळांची, उसाच्या रसाची. ए भोळ्या शंकरा, शंकरा.
अरे गप्पसा, तू हिला दोन स्ट्रॉ का the less?
ए आ
दोन स्ट्रॉ का घेतलेस?
दोन, एक माझी आणि एक यांची.
हा? अरे तुमची कमाल झाली हा.
काय कमाल झाली?
महाशिवरात्र म्हणून कमळ आणली, बेल आणला, फुलं आणली, आणखीन काय हवंय?
आणखीन काही नको?
काही नको कसं, महत्वाचं आणलंच नाही यांनी.
काय हो?
भाऊजी उपास म्हटलं की दोन डझन केळी, पाच डझन रताळी, पाच सात किलो बटाटे, त्याच्यानंतर राजगिऱ्याचे लाडू, मग दाण्याचा कूट, पाव किलो खजूर.
रताळी. हो.
अ खजूर ओ भाऊजी काय
हा, अरे हे सगळं पूजेला?
नाही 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 कसं म्हणतात मला?
नाही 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 नाही.
तर पूजा म्हटली की हे सगळं लागतं भाऊजी.
मग
तुम्हाला माहितीये का, पूजा म्हटलं की उपास आला, उपास आला की माझा हा एवला एवलासा जीव असा कंठाशी येतो आणि त्यात माझं सोवळं प्रचंड कडक असतं.
हो हो हो, कडक कडक कांजी केलेलं, त्याला इस्त्री मीच करतो ना.
ते तर कडक असतच, पण माझे नियम एखाद्या कर्मठ योग्याप्रमाणे असतात.
मग
आणि म्हणून तर वर्षभर माझ्या चेहऱ्यावर कसं असं तेज पसरलेलं असतं, एकदम तेजपुंज.
अहो तुम्ही इकडे तिकडे काय बघताय? तेज तिच्या चेहऱ्यावर असत.
आता हे काय वेगळं सांगायला हवं का?
मग
गेली चोवीस वर्ष ही बाया आपल्या घरी ठाण मांडून बसले. ऐक नाही, ऐक नाही, <laughs> हिची पुढची महाशिवरात्र सिल्वर जुबली म्हणून साक्षात कैलासावरतीच करायच्या मी विचारात आहे.
हे कैलास, कैलास म्हणजे हिमालय, हिमालय, हिमालय.
हा हिमालय.
आपण असं करूया, साक्षात कैलासावरती जायचं, महादेवाची पूजा करायची, भरपूर फुलं वाहायची, भरपूर प्रसाद वाटायचा आणि येताना येताना नंदी बरोबर हा भरपूर माणूस सोडून यायचं.
हम्म.
वा,
म्हणजे बसेल बुगू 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 करत.
चालेल चालेल चालेल.
पाच डझन रताळी खाते काय?
काय ते काय म्हणतात कळतंय?
काय
ते म्हणताय तुला नंदी बरोबर सोडून यायचं तिकडे बुगू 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 करायला, असं म्हणाले.
असं म्हणाले भाऊजी? हे धर भाऊजी तुम्ही.
आण
हा कुठे गेले? आ कैलासवासी झाले की काय?
कैलास.
ए ए ते दे ना आणि इकडे. ए ए ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा.
पदरामध्ये आलं आभाळ.
चला येऊ.
हो निघ. अरे हो, मी सांगितलेलं लक्षात आहे ना तुझ्या?
हो आहे ग लक्षात,
काय सांगितलं आई?
त्यालाच विचारते.
काय रे, काय सांगितलं? हेच ना की रस्त्याने जरा जपून चाल, रस्ता जपून क्रॉस कर, लवकर ये, हो ना?
असं काही सांगितलं नाही. काय आहे, आपल्या आईचं अनुष्ठान आहे ना, म्हणाली चार दिवस बाहेर किंवा घरात कुठेही नॉनव्हेज खाऊ नकोस.
अंड सुद्धा नाही.
अगं या तुझ्या प्रश्न विचारण्याला काही अर्थ आहे का? अंडी काय मळ्यात उगवतात की शेतात?
आई तू पण सॉलिड आहेस.
हे बघ, उगाच माझं कौतुक करू नकोस. मला एक सांग बरं, संध्याकाळी लवकर परत यायचं, तुझ्याकडे पैसे आहेत का?
आई, हा प्रश्न तू कधी मला नाही विचारलास.
ते तर तुझ्या मनालाच विचार.
म्हणजे?
म्हणजे तुझ्याकडे पैसे आहेत का हा प्रश्न विचारायची संधी तू आईला किती वेळा देतेस?
आई जाऊ दे नका.
जाऊ दे ना का? सांग ना. अरे आई आपल्याला विचारत नाही हे तिला कळतं, पण आई आपल्याला का विचारत नाही हे तिच्या लक्षात का नाही येत? अगं हे तिघंजणं बघ, आपल्याकडचे पैसे संपलेत हे मला सांगतही नाहीत आणि मी विचारल्याशिवाय मागतही नाहीत ते. अगं ती रेखा बघ, कॉलेजमधून पुस्तकं घ्यायला तिच्याकडे पैसे नव्हते आणि घरची परिस्थिती लक्षात आल्यावर तिने ते मागितलेही नाहीत.
पुस्तक घ्यायला पैसे नाही आपल्याकडे,
अरे मी सोय केली होती पण तिनंच नकार दिला.
मग तिचा अभ्यास?
अरे जास्त वेळ लायब्ररीत बसून तिने नोट्स काढल्या. असं करून तिने पाच सहा हजार रुपये वाचवले.
आई पण हे काही बरोबर नाही हा.
मला कळतंय रे सगळं, पण मी तरी काय करू?
अरे काय करणार असं म्हणून कसं चालेल आई?
सारंग, अरे संसारात असं वरखाली होतंच रे सगळं. आपण कितीही ठरवलं ना तरी सगळीकडे नाही पुरं पडू शकत आपण.
त्या त्यांच्या गोडाऊनचा प्रॉब्लेम सुरू झाला. किती खर्च येणार काहीच कल्पना नव्हती. त्या तिची दिल्लीची टूर, अरे थोडे थोडके नाही, चांगले अकरा हजार सहाशे रुपये लागले.
आई, हे सारखं सारखं बोलून दाखवायची गरज नाहीये.
वर तोंड करून विचारलंस ना, हा प्रश्न तुम्हाला का विचारत नाहीस म्हणून बोलावं लागलं. आणि तुझं काय ग, तू आपल्या गरजा कशाही पूर्ण करतेस. आताच बघ ना, परस्पर सारंगकडून अठराशे रुपये घेतलेस ना तू,
आई, या विषयावर तू तिला बोलू नकोस. हा, हे बघ, मी तिचा मोठा भाऊ आहे, तिने हक्कानं माझ्याकडे पैसे मागितले आणि माझ्याकडे पैसे होते म्हणून मी दिले तिला पैसे.
मग झालं तर. तिलाही सांग मलाही असले प्रश्न विचारायचे नाहीत, मला आवडत नाही ते.
तुम्ही तुमच्या मुलांच्या गरजा पूर्ण करू शकत नाही, त्यांची हौसमौज पुरवू शकत नाही, तो तुमचा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी तुम्ही मुलांना कशाला धारेवर धरता?
सीमा, पुन्हा काही असं बोललीस ना तर थोबाड फोडीन तुझं.
आई,
आम्ही तुम्हाला जन्म देऊन तुमच्यावर उपकार करत नाही ना, तसेच आमच्या पोटी जन्माला येऊन तुम्हीही आमच्यावर काही उपकार केलेले नाहीयेत. तुमच्या मूलभूत गरजा भागवणं ही जशी आमची जबाबदारी आहे, आमचं कर्तव्य असेल, तर त्या बदल्यात समजूतदारपणे वागणं ही तुमची जबाबदारी आहे. पोटी जन्माला येऊन फक्त नातं निर्माण होतं, पण ते नातं सुद्धा आधी तगवावं लागतं, जगवावं लागतं, पण त्यासाठी ते आधी जोपासावं लागतं. आणि हे जोपर्यंत तुला कळत नाही ना तोपर्यंत खऱ्या अर्थाने तू माझी मुलगीच होऊ शकत नाहीस. अगं माझी मुलगीच काय, पण तू आता अशी वागतेस की तू कुणाचीच कुणी होऊ शकत नाहीस. अगं माझा मुलगा बघ, त्याला सारखं वाटतंय एक भाऊ म्हणून तू त्याच्याकडे पैसे मागितलेस, पण मी तुला चांगली ओळखते, तू फक्त तुझा स्वार्थ पाहिलास.
सीमा, आई, हे सगळं सीमाला आत्ता बोलायची काही गरज होती का?
अरे सगळ्या गोष्टी मी गरज म्हणून करत नाहीये.
स्वतःला किती त्रास करून घेतेस तू आई.
खरं सांग, तुला नाही त्रास होत?
हे बघ आई, मी तिचा मोठा भाऊ आहे आणि ती माझी धाकटी बहीण.
मी तरी एवढंच समजतो. हा, पण तिच्या मनात माझ्याविषयी काय आहे, ती माझ्याबद्दल काय विचार करते, या गोष्टीचा विचार करून मी स्वतःला काय म्हणून त्रास करून घेऊ?
खरंच खूप शहाणा आहेस रे तू.
आई, आणि तू म्हणतेस तसं, तू म्हणतेस ना की केवळ पोटी जन्म घेतला म्हणून नातं निर्माण नाही होत, पण ते जर का जोपासलं तरच ते वाढतं, दृढ होतं. मग असं समज मी तेच करतोय आणि तू काळजी करू नकोस आई. आणि प्लीज आता तू सीमाला परत या विषयावर बोलू नकोस काय, कारण ती तिच्या टूरवर जाण्याच्या मूडमध्ये आहे.
आता काय? बर. अरे पण ज्या गोष्टीमुळे हे रामायण घडलं तो प्रश्न राहूनच गेला.
कुठला प्रश्न?
अरे तुला किती पैसे हवेत? पैसे आहेत का जवळ की देऊ थोडे मी?
आहेत पैसे माझ्याकडे नक्की.
नक्की?
आणि आता कशाला लागणार आहेत पैसे?
खा रे.
तूच म्हणालीस ना नॉनव्हेज नाही खायचं, काही नाही खायचं, मग अजून कुठे खर्च होणार पैसे?
असं होय, शहाणाच आहेस. अरे चार दिवस नॉनव्हेज खाऊ नको म्हणाले तर तुझी एवढी पंचायत झाली.